आज विधानसभेच्या निवडणूक आहे, लोकतंत्र महाराष्ट्राचा सर्वात मोठा दिवस आहे. आपण कोण्या मुद्द्यावर वोटिंग केलं आणि आपल्याला
आम्ही जे वोटिंग केलेलं आहे ते आमच्या भातकुली तहसीलच्या विकासावर वोटिंग केलेलं आहे आणि भातकुलीचा विकास म्हणजे हा सर्वांगीण विकास गेल्या 15 वर्षापासून जे आमदार रवी राणा सतत करत आहे आणि पुढे जे करणार आहे ते भातकुलीचा विकास असा होत राहणार आहे आणि पुढे त्यांना आम्ही निवडून आणणारच आहे.
मुद्दे कोणते होते आपल्या निवडणुकीचे?
आमचे मुद्दे निवडणुकीचे एकच होते की भातकुली तहसील अंतर्गत जेवढे काम झाले ते आजपर्यंत कोणत्याही मतदारसंघातील कोणत्याही आमदारांनी केले नाही, ते या आमदारांनी केले आहे, म्हणून आम्ही यांना मतदान दिलेलं आहे.
लोकसभा विधानसभेची निवडणूक सुरू आहे, आपल्या इथे भरमसाठ प्रतिसाद दिसत आहे. आज लोकतंत्रासाठी महत्त्वाचा म्हणजे स्वातंत्र्याचा दिवस आहे. आपण कोण्या मुद्द्यावर वोटिंग केली आणि आपण वोटरला काय आवाहन करतो?
मी एकच सांगेल की हा लोकशाहीचा एक वोटिंग म्हणजे निवडणूक एक आत्मा असतो, सर्वांनी वोटिंग केलेलं पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की जो सर्वसामान्य लोकांच्या समस्या सोडवेल, चांगल्या चारित्र्याचा, चांगल्या विचाराचा आणि लोकशाहीला पोषक असणारा उमेदवार लोकांनी निवडावा, एवढंच मी बोलू शकतो आणि एवढं सांगू.
नहीं बोलने पूरे में।
नहीं ज़्यादा मत।
और लोकतंत्र आज महाराष्ट्र के लोकतंत्र का दिन है, आपने जो वोटिंग किया है कौन से मुद्दे पर वोटिंग किया है और जनता को आप क्या आह्वान करें?
आज बहुत बड़ा दिन है महाराष्ट्र की जनता के लिए, लोकतंत्र का दिन है। सारी जनता ने वोट करना चाहिए, जो भी उम्मीदवार को करना है उनके मनपसंद से, और वोट करना चाहिए, ज़्यादा से ज़्यादा वोट करना चाहिए। 10 काम छोड़ के अपना वोट करना चाहिए,
95% वोटिंग होने की।
ऐसा मेरा मत है। सभी जनता का ऐसी रहना चाहिए, ज़्यादा से ज़्यादा जनता ने वोट करना चाहिए।
बडनेरा मतदारसंघातील आज निवडणूक सुरू आली आहे, तर आपल्या बडनेरा मतदारसंघात आपण आलो भातकुली शहरात. आपल्या भातकुलीमध्ये काय मुद्दे आहे, कोण्या मुद्द्यावर आपण वोटिंग केली?
आम्ही वोटिंग केली आहे विकासाच्या मुद्द्यावर.
मागील 15 वर्षात जो विकास झाला तो काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काही विकास झाला नाही. आता आम्ही सध्या आलो आहोत ग्रामीण रुग्णालयापासून. एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला, तिथं काही सुविधा नाही, डॉक्टर नाही, रुग्णवाहिकावर कोणीच नाही. आता सध्या विकासाची फक्त हे आहे,
वाहतो दाखवली आहे, बाकी काही नाही.
बस, बाकी काहीच नाही.
आजोबा, तुम्ही आज वोटिंग केला, कोण्या मुद्द्यावर तुम्ही वोटिंग केलेला आहे?
राणाचे कामं आहेत भातकुलीत जास्ती, म्हणून त्याच्यावर त्याचं होती. आणि मी राणाचाच पक्का आहो.
कोणते कोणते कामं राहिले आणखी करायचे?
कामं अजून बाकीचे काय ते करून राहिला तो जो करते तो दुसरा नाही करत. बस राणा.